हाय, तर माझ्या चेहऱ्यावरचा आनंद बघून कळतच असेल मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. By the way special, very special. थांबा, तुम्हाला बॅक कॅमेरा ओपन करून हे बघा, वेफर्स, केक, ह्यातलं मी केक खाल्लाय, वेफर्स पण थोडेसे खाल्लेत आणि चॉकलेट्स. दाखवायचा मुद्दा म्हणजे आनंद म्हणजे आमच्या शेजारी त्यांचा त्यांच्या मुलाचा वाढदिवस आहे आणि तो नुकताच म्हणजे तो वर्षाचा वाढदिवस आहे त्याचा, तर त्याने आम्हाला इन्व्हाइट केलं होतं. आणि ही प्लेट बघून जवळजवळ म्हणजे अशी ते टिपिकल ते आपले लहानपणी म्हणजे ते अजूनही मिळतात बटाट्याचे वेफर्स, केक, चॉकलेट केक आणि ते चॉकलेट्स जी त्यांनी दिलेली आहेत. आणि आणि असं झालं की त्या ते खाल्लं ते तुम्हाला अर्धविरध दिसतंय, तर झालं की तुम्हाला दाखवायचं आहे आणि आजकालच्या मुलांना ही मज्जा नाही कळणार. सो असं झालं की आता तुमच्या पण आठवणी ताज्या करूया ही प्लेट दाखवून. Okay, bye.